दोन दोन हजार पंचवीस आजपासून आपण आपलं जे वरिष्ठ अधिकारी आहेत डॉक्टर वर्षा लहाडे यांनी आपल्या ज्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर जो अन्याय अत्याचार केलेला आहे आर्थिक आणि मानसिक, त्याविरुद्ध जे आपण आंदोलन पुकारलं आहे त्याचा आपला हा पहिला दिवस. आज आपण सगळ्यांनी कर्मचाऱ्यांनी काळी फीत लावून निदर्शनं करायची आहेत. तर आज आजपासून आपण आंदोलनाला सुरुवात करतो आहोत. तर मी सगळ्यांना विनंती करतो की ज्या घोषणा आहेत त्या ब्रदर जसं बोलतील, एकदा तुम्ही सगळ्यांना काय बोलायचं ते सांगून.
शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली. भ्रष्टाचारी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली. या भ्रष्ट डॉक्टर वर्षा लहाडेंचं करायचं काय? भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे हटवा. भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे हटवा. भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे हटवा. डॉक्टर वर्षा लहाडे किती लाचार? कोण म्हणतं जाणार नाही? कोण म्हणतं जाणार नाही?
भ्रष्टाचारी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली झालीच पाहिजे. या भ्रष्ट डॉक्टर वर्षा लहाडेंचं करायचं काय? भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे हटवा. भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे हटवा. नंदुरबार जिल्हा वाचवा. डॉक्टर वर्षा लहाडे किती लाचार? कोण म्हणतं जाणार नाही? कोण म्हणतं जाणार?